पाया पडायला जातो, याचं कारण काय सांगाल का मला? पाया पडतो म्हणजे तुम्ही पाया कशामुळे पडला त्याच्या, सांगाल का तुम्ही?
देव देव म्हणून.
देव म्हणून, ठीक आहे, मान्य केलं. अजून तुमचा काय दुसरा काय विचार? काहीच नाही. आहेच विचार. विचार काय माहिती आहे का? त्याचा विचार म्हणजे ज्याचं जेवढी शक्ती आहे ती मला येऊ म्हणून मी त्याच्या पाया पडतो बाबा. असा माझ्या पुढं नागती पोरा फिरणारी ती आज कीर्तन करताना त्यांचं दर्शन मी घेतो.
<laughs>
कशासाठी?
दारू पितात.
कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, असा एक अभंग आहे.
अहो, दारू पाजणारे शिकार भेटतात. एकदा तो एकदा बेड्यात यायला लागला का बाबा आपल्याला गिरायक भेटला, आता आपल्याला याला पाजायची गरज नाही.
नाही नाही, पण दारूवाल्याची किंमत कधी करायची नाही. त्याला तो पण माणूस आहे, पितो म्हणून तो बेवडा म्हणतात, पण त्याला किंमत आहे. दारुड्या माणसाला किंमत आहे. मी वेडा झालो, वेडा झालो, वेडी याच्या गावी गेलो,
तुमच्या
<laughs>
बरोबर?
म्हणजे ते दारू पिणारा तो झोपून जातो,
अभंगामध्ये आहे.
त्यांच्या अभंगामध्ये.
पण मटका खेळणारा झोपत
अभंगामध्ये
हा, म्हणजे
नाही.
ते माझा मेवणा आहे ना, माझा पुरा त्याचं घरबार माळखाळी
जो येडा होता त्याच्या नादी लागून ह्यो येडा गेला वाला असं
एडियांचा तो कुणी
आहे.
गावी गेला.
कुणी गायला तर माहिती आहे का, आपला काटेबुवानी, येडा झालो येडा झालो एडी यांच्या गावी आलो, TV star.
मग ते आमचं हा म्हणजे एक हाय अभंग झाला.
आणि एक इथला आणि एक आपला डिक्सलचा यो गजानन, गजानन बुवा, गजानन बुवा हे पूर्वीचा TV star रायगडमध्ये ते होते, ते वारले.
हा हा.
पण त्यांनी जे केला, त्यांच्या भावबंधांनी पण रंबा आणि रंबा हे यांनी जे तबला वादन हे जे केले, तरी माझ्या अंदाजे 48 ते 50 वर्षापूर्वीची गोष्ट, 40. पण ते काय आला महिला मंडळमध्ये शिरले, तिथंच बरबाद झाले.
76 वर्षामध्ये 75 76
हां, तर ते TV त्या टायमाला TV star होते ते गजानन बुवा डिक्सलचे.
म्हणून माणसाने एकच आहे किती
आणि त्याच्यानंतर झाला तो गोंधळी, म्हणजे ह्यो आपला काटेबुवा गोंधळ करायचे त्याचे वडील. पण तो पोरगा गोंधळ सोडून शिरून गोंधळी आहे तो घाटावरचा आहे तिकडूनचा. त्याचा कोलिवलीला स्वतःचा बंगला बिंगला आहे. आपली सटूबाई आहे ना कोलिवली, नेरळ कोलिवली तिथे, पण ते सोडून त्यांनी इथे बंगला बांधलाय.
आता ही टोपी घातली मी, ही सकाळपासून घातली नाही, दुपारी काढली जेवायला, आता परत घातली, मग डोकात दुखायला लागला.
तेव्हा त्यांनी गायलेलं होतं का येडा झालो येडी यांच्या गावी आलो.
जे आहे तीच घालायला पाहिजे. ही काय घालायची हिरो टोपी, ऊन लागतो म्हणून घातले.
<laughs>
जसं सूर्याची किरण येते तशी तिला फिरवायची, अशी करायची. मला मी कधी कधी एकटा हसतो, म्हणजे बुवा आहे का कोण आहे.
झाला आता 9 मिनिटं राहिले.
हा, आली का?
9 मिनिटं राहिले.
9 मिनिटेच अजून अजून.
9 मिनिटं.
ते काय हे गाडी आल्यानंतर इकडची येते.
10 मिनिटं 4 वाजले.
पहिले हे येईल आणि मग इकडची येते.
हा प्लॅटफॉर्मला उतरलो ना, गाडी आली आहे.
मी 12 वर्ष भारतमध्ये गायलो,
एक सेकंदचा फरक आमचा.
हा.
भारतमध्ये नाथा गायला बरोबर राजवाला होता.
दारू पिऊन करणारे कृत्य वाईट आहेत.
तिथे आहेत ना बदलापूरचे आपटे,
दारू वाईट नसते.
विनोद आपटे.
दारू पिणारा माणूस जो कृत्य करतो ते वाईट आहे.
आता आली.
तुम्ही लोक जसे नाचवणार तसा तो नाचणार.
तो कमी पिणारा करतो, कमी पिणारा करतो, जास्त पिणारा नाही करत.
जो पिणारा माणूस आहे ना, त्याचे नखरे जास्त असतात. नाही, पिणारा नसतो त्याचे नखरे जास्त. पिणारा माणसाला नखरे नसतात. तो आपण नाचवतो तसा नाचतो.
कधी कधी बघा ना, एखादा दारू पक्का पिणार असतो ना, त्याची मजा येते. आज फुल मजा. पोऱ्या पण म्हणतो आणि बाय पण, पोरगी पण म्हणते, कारण बाप पिल्यानंतर नखरं नाही करीत कधी कधी.
पिल्यानंतर, पिला नसतो ना, तेव्हा तो गप असतो एका कोपऱ्यात.
हा.
पिल्यावरती त्याला चरबी असते.
अजून 9 मिनिटं बाकी आहे, 10 मिनिटं गाडी 4:10ची गाडी आहे.
कोण शिवाय देतो तो कोण काय.
हा, अजून बदलापूर स्टेशनलाच आहे. एक तास खाली फुकट गेला.
चला तर बस आगे. झाला त्याच्यावर.
रडतोय का बाळा?
फुल मजा आहे.
येतोय ना? बरं, चालेल चालेल, येतो आता. हे 10 मिनिटं आहेत अजून गाडी.
माझा मेवना, मी दुसरा तर मा मेवना.
येतो येतो.
मला बोलतो, भाऊ, मला ना माल घाला.
हा. येतोय.
तो बोललो, माल घालायचे. तो बोललो, तुम्ही राहिलेत ना आता माल घालतो. तो बोललो, मग 5 किलो पेढे मी आणतो, चल.
काय घेऊन येऊ?
घातली, 3 दिवस घातली. तिसऱ्या ह्याला आले आठवण हो का.
हा, येतो.
काढले कुटीला माल टाकले.
सासऱ्याची गावठी दारू होती.
चालू आहे, आवाज नाही.
तो आपला टोपात घ्यायची आणि एक पॅक मारायचा, परत तो ग्लास त्याच्यात ठेवायचा, मग बाहेर जायचा बिडी पिकायला.
स्टेशनला उतरलो फोन.
येऊ म्हणतो, ज्याला मी पहिला फिरला आलो होता, एवढी रेस होती. आता तो खाली गेला, परत मारली, परत ह्यो मारला का तो पोऱ्या जायचा.
हो.
वाईट संगत.
एक दोघंच म्हणजे बाप बेटे, एकच मुलगा होता एकूण त्याने चार पोरी होत्या त्याला. आणि पोरगा एक ग्रॅज्युएट झालेला, बाप टेलिफोन एक्सचेंजमध्ये रिटायरमेंट झाला. बाप या बाजूला बसायचा, मध्ये डायनिंग टेबल आणि पोऱ्या इकडे बसायचा आणि इथं खंबे. मग बाप बोलणार, अरे दिनू, तुला किती टाकू मग आयुष टाकू? बोललो, पप्पा, सांगायला पाहिजे का तुम्हाला? मग तो एक ग्लास मारला, जरा चढली का बोलणार, मम्मी, पप्पांना पाठवू का आणतेस का मी येऊ? तो आवाज देणार, अरे पण थांब ना दिनू, काय चाललंय तुझे हे? ती बोलणार, नाही, आता मी पप्पांनाच पाठवतो दांडूक घेऊन. अशी शेवटाला आम्ही त्याला सांगून सांगून आणि त्या पोराला बायको त्याला भेटली ती मुलगी, एवढी सुंदर मुलगी भेटली ती. आणि ती सासू बी लोकांचं ऐकून त्या सुनेला बांधून खिडकीला बांधून ठेवायची, मारायची हिला.
अरे बापरे.
लोकांचं ऐकून आणि त्यालाही हे करायचे, बाप लेकांना काही नाही बोलायची. आणि हे दोघं बेवडे.